तर दहावी आणि बारावीचे पेपर संपलेत. कसा गेला पेपर तुझा? ओके, आता तुला घरी जायची सोय काय?
पप्पा येतात.
पप्पा येतात. किती पर्सेंट मिळतील?
सत्तर मार्क.
हा, आणि आम्ही तुला घ्यायला नाही आलो, आम्ही कोणाला घ्यायला आलोय?
ते काय हे बघ येतं.
आमचा स्टुडंट, आमचा स्टुडंट बघून सरप्राईज मिळेल.
येतात बॅग.
इकडे इकडे आधी इकडे.
ही आहे आमचा स्टुडंट.
कमाल.
पूर्वी आवशी झिलांका आणूक जायचो पेपर सुटल्यावर, आज झील आवशिक आणू गेलो.
<laughs> आता जी लावू शकतो किलो.
आणि तिच्या इच्छाशक्तीला खरंच मानायला लागेल, या वयात ती पेपर देते बारावीचा.
नाही काय झालं ना व्हिडिओ.
आज तिचा इंग्लिशचा पेपर होता. खरंच आत्ताच नवल करावं तेवढं कमी आहे. पेपर चांगलं गेलो, काहीतरी भारी लिहून आणल्या ना.
नाही ते इंग्लिश थोडस वाचूक येतात.
इंग्लिश भारीच आहे तिचं नाही, आणि भारीच सुरुवातीपासूनच
प्रोत्साहन भेटत ना लोकांका पण.
पेपर काहीतरी भारीच लिहिलं ना, कमीत कमी अठ्ठ्याण्णव मार्काचा लिहिलं दिसता.
मस्त गेलं.
माझा मस्त गेला बघ, बोललो आहे तुला मस्त झाला पेपर यार. चला पार्टी पाहिजे.
असंच असंच बाहेर इले एकदम.
रडते का?
रडत नाही रे, असतात.
आनंद अश्रू. ट्रेन आहे ना. चला पैसे वाटप, पैसे वाटप.
गौऱ्याकडे दे आणि पप्पाकडे देऊ. गौऱ्याकडे देव.
बाय.
अरे पाचशेची नोट.
मौत को झुके टक से निकल गई ना. तू डुप्लिकेट मालवणी आहेस, माहितीये का तुला? तुका येता मालवणी गो? काय मा मा ए बाय.
होय.
चला काकी, bye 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 bye. सगळ्यांका बाय, सगळ्यांका बाय.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जनशताब्दी एक्सप्रेस ही गाडी आज दादरपर्यंत जाईल.
ही दादर पर्यंत म्हणजे ठाण्याला उतरेल ना?
प्रवाशांनी नोंद घ्यावी.
ओके. सो मी त्या बाकीचे सगळे मित्र सोडायला आलेले, नाग्याची फॅमिली पण त्या डब्यात होती. सो ते सगळे तिकडे अडकलेत. मी त्या छान वाटलं. Thank you so much for everything. <laughs> खूप छान हेल्प झाली कालच्या दिवशी तुझी. आणि आता त्याचं प्रमोशन झालं आहे, तो पुण्याला कामाला आहे. सो जास्त वेळ दिसणार नाही तो आपल्याला, पण भेटू अधूनमधून. आणि पटापट लग्न कर, आमका लाडू बिडू पाठव लग्नाचे. आणि मी चाललो आहे ही पिशवी धर, राजवीरला आणि श्वेताला भेटायला दोन दिवसासाठी. सगळ्या कामांची जबाबदारी आहे, पण दोन दिवस जाऊन येत आहे. चल काळजी घे. तर ह्यो असा संकेत, ह्यो असा विवेक आणि ह्यो असा बाबलो. संकेत रिक्षाचा धंदो करता, तो गिऱ्हाईक घेऊन येलो. ह्यो सगळंच धंदो करता, असा एक पण धंदा नाही आयुष्यात जो याने केला नाही. हे जे धंदेच वाईट आहेत.
तू चालवतो काय?
हो मीच आहे. अरे गेली.
चला ये बाबा, जाने का मन नहीं कर रहा है ब्रो.
ए चल पप्पू.
Bye bye, चला काळजी घ्या. ए गाडी सांभाळ. चल संख्या, चल बाबल्या मित्या. रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि मी पोचलो आहे ठाणा रेल्वे स्टेशनला. फायनली आता थोड्या वेळाने मी श्वेता आणि राजवीरला भेटेन. उद्या परीला पण भेटायचं आहे. सो आपला हा ब्लॉग कंटिन्यू होतो आणि मसाल्याची जी पण काही अपडेट्स आहेत त्या सगळ्या गोष्टी पण शेअर करायच्यात. सो थोडा वेळ द्या, जरा आराम करतो आजची रात्र.
म्हणजे येऊन अख्खे दोन दिवस उजाडून गेले, पण जास्त काही शूट नाही करता आलं. रात्रीचे बारा वाजलेत आणि श्वेताला मी तुम्ही जे काही मला ऑर्डर करता ती डिटेल मी सेम तिला पण सेंड करतो आणि ती तिच्या कम्प्युटरमध्ये त्या सगळ्या एंट्र्या मॅनेज करते. सो ज्यांचे ज्यांचे मसाले गेलेत त्यांचे त्यांचे हायलाईट करून ठेवते, म्हणजे आम्हाला पुढच्या वर्षीचं रेकॉर्ड लक्षात राहायला की कोण कोण आपले जवळचे कस्टमर होते, त्यांना पर्सनली आपण पुढच्या वर्षी वेबसाईटची लिंक पाठवणार आहोत. सो पुढच्या वर्षी सुरेखा मसाल्याची छान लिंक तुम्हाला वेबसाईट थ्रू बघायला मिळेल. सो स्ट्रगल आहे, कधी कधी ऑर्डर चुकून माझ्याकडनं डबल जाते, कधी कधी तिच्याकडे ते मेसेजेस पोचलेले नसतात. सो असं सगळं होतं आहे, पण या चुकांमधनं आम्ही शिकतोय.
ठीक आहे, सुरुवात आहे, होईल.
कशी आहे सुरुवात, कशी आहे पण यावर्षी धडाकेबाज आहे.
जोरदार आहे.
<laughs>
तर गावी जायच्या आधी माझ्या आवडीच्या ठिकाणी आलोय, ठाण्यातला गजानन वडापाव. आणि आता वडापाव खाणार आणि मग स्टिकर आणायला जाणार. बरा ओके मंडळी, श्वेताला सोडलं, त्यानंतर बॉबीला पिक केलं. आता बॉबी माझ्यासोबत आहे आणि आम्ही मुलुंडमध्ये आलो जिथे आपले सुरेखा मसाल्याचे सगळे स्टिकर आणि आज आज यावेळी आपण वडापीठ, कुळीत पीठ आणि घावणे पीठ याचे सुद्धा स्टिकर छापलेत. लास्ट टाइम खूप कंप्लेंट आली, खूप जास्त अशी नाही पण वीस टक्के तरी कंप्लेंट आली की अरे पि-, पिठाचे पाकिट फुटले आहेत, पॅकिंग बरोबर नाही अनिकेत, सो त्यावर तुला वर्कआउट करायला हवं. आणि मला पण ते रिअलाईज झालं. पण माझी माणसं इतकी चांगली आज तुम्ही की मी प्रत्येकाक विचारले तुमचा काही नुकसान झाला तर मी तुमका पाकिटा परत पाठवते. तर बोलले ही कंप्लेंट नाही आमची, अभिप्राय आहे, तुका अजून पुढे जाऊसाठी आम्ही आम्हीच मदत करतलो. सो हाच विश्वास असंच कायम असू द्या. त्याच विश्वासाच्या बळावर मी अजून नऊशे पाकिटं पुरी म्हणजे पॅकिंगची पिठासाठी सुद्धा मागवली आणि सोबत स्टिकर पण मागवलेत. ब्रँड बनवायचा आहे तर काम तो करणार पडेल. आणि हा बॉबी आहे जो इथला सगळा माझी जे काही किल्ले आहेत तो इथले एकटा सांभाळतो आणि बाकी माझे सगळे मित्र आज गावी मसाला कुटायला गेले. उद्या परत साठ किलोचा माल, आज परत साठ किलोचा माल, परवा साठ किलोचा माल, असा साहित्रिक अठरा एकशे ऐंशी किलोचा माल आपला या तीन दिवसात कुरिअर झालाच पाहिजे, तेवढी ऑर्डर आहे. आणि बाकीच्यांका माका अजून मेसेजचा रिप्लाय द्यायला भेटला नाही वेळ. सो देखते सुरेखा मसाला लाव.
नीलेश भाई का तो पता नहीं, तेजस भाई का पता है. तेजस रसम और पता है ना Surekha masale. हाँ परफेक्ट. कटिंग नहीं किया?
केलाय केलाय कटिंग केलाय.
केलंय.
इकडे हे हे अशी कटिंग कर.
अच्छा, हे काय आहे? कुळीत पीठ.
क्या करना है इसको?
तर हे अस्सल मालवणी कुळीत पिठाचं स्टिकर आहे. इथे घावणे पिठाचं स्टिकर आहे. एक किलो आणि अर्धा किलो असं दोन्ही आहे का?
सब है.
तर आता पाकिटं वगैरे सगळी घरी ठेवली आहेत आणि इथून आम्ही चहा पावडर घेतो गावी जाताना. किती? तर एक किलो चहा पावडर आणायला सांगितलेली आईने, चहा पावडर घेतली. जर चहा पावडर पॅकेट. म्हणजे आजच्या दिवसातली सगळी कामं आवरली आहेत. जाता जाता श्वेताच्या वडिलांची ही गाडी होती. श्वेताच्या वडिलांचं नाव विष्णू आहे आणि आता चालवणारा दुसरा कोण नाही, सागरदा पण बाईक चालवत नाही, त्याला स्कूटीच जमते. सो ही गाडी माझ्या पदरात दिली. सो आता इथे सासरे बुवांचं नाव लिहितोय, त्यांचं नाव विष्णू आहे आणि पुढे त्यांची आठवण म्हणून विष्णू स्मृती असं नाव मी नावाचं स्टिकर बनवलेला, बनवायला टाकलेला, तो आता घालतो. त्यानंतर ही गाडी अजून पंधरा वीस दिवस इथेच राहील आणि जेव्हा काही जेव्हा केव्हा मी राजवीर आणि श्वेताला घेऊन जायला येईन तेव्हा ही गाडी आणि त्या दोघांना एकत्र घेऊन जाईल. सो श्वेताचा हट्ट होता की ही गाडी आपण नेहमी आपल्याकडे ठेवायची, कारण तिला तिच्या वडिलांची आठवण नेहमी सोबत पाहिजे होती. होप सो श्वेताला हे आवडेल. सो वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि मी ही माझी बॅग ही सिंगापूरवरून येताना आपटलेली. यात सोळाशे पाकिट आहेत मसाल्याची, यात सोळाशे स्टिकर आहेत आणि माझी बॅग आहे. ही पाकिटं आणि हे स्टिकर खूप जास्त हेवी आहेत. हा सगळा माल जवळजवळ एकोणीस हजाराचा माल आहे पॅकिंगचा. आणि आता हे सगळं घेऊन मी निघालोय. श्वेताला बाय केलं पण दाखवता नाही आलं तुम्हाला, खूप घाई झाली. तर स्टेशनला पोचून हे सगळं मला प्लॅटफॉर्म पर्यंत न्यायचं आहे. कसं नेईन माहित नाही, पण ठीक आहे. ओके, सो मगाशी म्हटलेलं एवढं सामान मी कसं नेईन, पण स्वामी समर्थ सगळीकडे असतात. पहिले हे आहेत आणि दुसरे हे आहेत. तुमचं नाव काय?
लवकर
ओके, कुठलं गाव? कसाल राणे. ओके, सो माझा हा भाऊ आणि हा भाऊ दोघे मला एवढं सामान घेऊन सोडायला आलेत. आता थोड्या वेळ ट्रेन येईल, ट्रेन आली की मी ट्रेनमध्ये बसणार. सकाळी अजून वेगळे भाऊ आहेत ते घ्यायला येतील.
<laughs>
बाकी मुंबई कशी वाटते?
मुंबई नेहमीसारखीच वाटते दगडूशेठ.
कधी येतोय गावी कायमचा?
स्वामींच्या इच्छेने लवकरच.
<laughs> तुझा काय प्लॅन?
मी तर मे महिने येतोच आहे, दहा दिवस राहील.
ओके, होळी घेत?
होय होय. नाही.
अरे तू बोललेला होळीला येणार.
शिमग्याक ना येतलय ना. काय गेलं तरी सांग, होळी घेतलं. दोन दिवस का असे नाही येईल सॅटर्डे.
येईल येईल. आणि याची कंपनी जास्त आवडते मला गावी, सो लवकर ये.
येणार शंभर टक्के.
ओके, सो फायनली आमची ट्रेन आली आहे मँगलोर एक्सप्रेस, जिचा Goshta Kokanatli सोबतचा पहिला प्रवास आणि हा कायमचा प्रवास. अ, थोड्या दिवसांनी पुन्हा एकदा राजवीर आणि श्वेताला घेऊनच जाईन. आत्तापुरता ही जबाबदारी तुम्ही दिलेली पार पाडायचा प्रयत्न करतोय. उद्या सकाळी माझी मित्रमंडळी ह्या दोन गोष्टींचा कार्यक्रम करायला येतील. आणि thank you thank you. Okay मंडळी, सकाळचे सहा वाजलेत आणि सामान घेऊन उतरलोय आणि विवेक किलो नेऊक. सो आता कणकवलीवरून आम्ही चाललोय घरी. भावा गुड मॉर्निंग. हा welcome Kankavli. सगळं सामान आम्ही ठेवलंय. पोरा काटो गाडीतच घेऊन फिरतात, वजन काटो, स्टिकर, कवर, बॅग सगळं आता टाकलंय गाडीत. जरा फोंड्यातल्या घरी जातो, आराम करतो, मग आजच्या कामाची सुरुवात करूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. फायनली मी गावी आलोय. दोन दिवस राजवीर सोबत खेळलो. सो ते दोन दिवस लेट होईल आता मला मसाल्यात, अ, पुढे कुरिअर करायला. पण असं काही हे नव्हतं, कारण देठ, अ, देठ तोडायला आणि मिरची सुकवायला दोन दिवसही लागतात. लास्ट एकशे वीस, एकशे वीस किलोचा स्लॉट होता तेव्हा पण तसंच झालेलं. म्हणजे एकशे वीस किलोचा माल बनायला हार्डली एक आठवडा ते पाच सहा पाच दिवस जातातच. आणि पॅकिंग बिकिंग करून म्हणजे एक आठवडा बसतोच पुरा एका स्लॉट, एका मोठ्या बॅचसाठी. सो काल पप्पांनी मिरच्या वगैरे भाजल्या, गरम मसाला भाजला. साहिल, नाग्या आणि विवेक तिघांनी जाऊन ते कणकवली जिथे आम्ही कुटतो तिथून कुटून आणला आणि मसाला घरी आणून ठेवलेला. मी काल रात्री निघालो, आज सकाळी पोचलो. आणि पोचल्यानंतर आता काय काय कामं चालू आहेत, आजच्या दिवसभरात मसाल्याची अपडेट कशी देणार आहे, अजून काही वेगळं बघणार आहोत का, हे सगळं बघूच. आणि, आणि, आणि ज्यांना ज्यांना अजून मी मेसेज नाही केला आहे किंवा ज्यांनी ज्यांनी मला पेमेंट पाठवलं आहे पण मी त्यांना रिप्लाय नाही केला आहे किंवा मेसेज ओपन नाही केला आहे, तर घाबरू नका, सगळ्यांचे मेसेज ओपन केले जाणार. फक्त आता थोडासा धीर धरावा लागेल, थोडा लोड जास्त आहे, वाढला आहे. सो जमेल तसं मी पटापट करतोय. फक्त तेवढंच नाही, इकडनं जेव्हा मसाला कुरिअर होतो त्यानंतर तो तुमच्यापर्यंत पोचला आहे की नाही, बरेच जण लगेच मेसेज करतात पोचल्यावर, पण बरेच जण विसरून जातात कामाच्या गडबडीत. सो मला असं वाटतं की त्यांना पोचला नाही, त्यासाठी मला परत त्यांना कॉल करायला लागतो. जे लोक मेसेज करतात त्यांचा मी लगेच डायरेक्ट नोट करतो की रिसीव्ह झाला आहे म्हणून. पण ज्यांचा रिसीव्ह नाही झाला त्यांना मला पर्सनली नंबर डायल करून कॉल करून त्यांना शोधून विचारायला लागतं. मग तेव्हा म्हणतात अरे रे कालच आलं आहे पण मी विसरलो. सो प्लीज असं करू नका. आणि जर खरंच नसेल आला तर तुम्ही मला, अं, करू शकता कॉल, असं काय नाही, मी सगळ्यांचे कॉल उचलतो. फक्त हे दोन दिवस मी फक्त व्हॉट्सअप बघितलं नाही, कारण मी राजवीरसोबत होतो, पण त्यासोबत पण मी कामच करत होतो. श्वेताला जास्त वेळ देता नाही आला. Shweta, I am sorry. मुलुंडला जाऊन मी स्टिकर, त्यानंतर पाकिट आपल्या, अ, ते पिठाचं जरा प्रॉब्लेम झालेला, पिशव्या पातळ होत्या. सो सगळ्यांकडे पीठ पोचताना काही काही जणांकडे फुटत होतं. तर मग मी म्हटलं की नको, असं नको, आपल्याला मार्केटमध्ये नाव करायचं आहे, स्टँड बनवायचं आहे, तर क्वालिटी क्वालिटी मेंटेन करायला लागेल. सो मी जी मसाल्याला पाकिट वापरतो तीच पाकिटं मी पिठालासुद्धा आणली आहेत आणि त्या पिठाची स्टिकरसुद्धा बनवून आणलेत. सो आता माझ्या पोरांचं काम वाढलं आहे. साहिल आणि विवेक स्टिकर चिटकायला बसलेत. नाग्या खास माझ्यासाठी थांबलाय, तो मसाला भरायला बसलाय. सो ह्या तिघांना पण thank you. So अशा प्रकारे आपल्याकडे आता कुळीत पिठाची पण पाकिटं आहेत, स्टिकर आहेत. तू काय चिटकवतोय? कोंबडी वडे आवडता विषय. आमची आई म्हणता होती भोकाची वडे किती दाखवलास, फुगलेले ते दाखवाय. गाळी घालतात ना. आणि इथे आमचे परम मित्र, बंधू, सखा, वाटाड्या, सारथी, कसा आहे कलर नाग्या?
हो.
वाज बरोबर गेल्या वर्षी सारखाच आहे ना?
मस्त.
ओके. सो नाग्या इथे एक एक किलोची पाकिटं भरतोय. हा साठ किलोचा स्लॉट आहे आणि उद्या साठ किलोचा बनेल, ती अर्धा अर्धा किलोची. ओके मंडळी, दुपारचे अडीच वाजलेत आणि विवेक गेलाय शंभर किलो मिरची वरची अडीच सोडायला पुढच्या बॅचची. म्हणजे देठ तोडायचं काम आणि सुकवायचं काम व्यवस्थित पार पडेल. मिशीचा केस पिकलो आणि ते नाग्या आणि साहिल दोघे अजून पण स्टिकर चिटकवत आहेत. नाग्याने साठ किलो मसाला पॅक करून ठेवला आहे. उद्या कुरिअरवाले येतील. बऱ्याच जणांची ऑर्डर आधीपासूनची आहे, पण थोडंसं लेट झालं आहे. सगळ्यांना मी पर्सनली तसं मेसेज करतो आहे. काही जणांचे मेसेज अजून पण नाही ओपन झालेत. मोबाईलच्या व्हॉट्सअपमध्ये माझी चोवीस जी बी भरली आहे मेमरी फक्त व्हॉट्सअपची. सो मोबाईल पण आता हळूहळू लॅग करायला लागला आहे, पण प्रयत्न करतोय त्याच्यासोबतच पुढे जायचं. आणि व्हॉट्सअपवर यासाठी कन्व्हर्सेशन ठेवतोय कारण पाठीपुढे काही मिसअंडरस्टँडिंग झाली किंवा काही माहीत करायचं झालं तर आपल्याकडे रेकॉर्ड असतो व्हॉट्सअप थ्रू, कोणी पेमेंट केलं आहे, नाही केलं आहे, त्यांची ऑर्डर काय होती, कधीची ऑर्डर आहे, तारीख काय होती. सो या सगळ्या गोष्टी व्हॉट्सअपवर मेंटेन राहत आहेत, म्हणून मी शक्यतो व्हॉट्सअपच वापरतो आहे. ह्याच्या पुढे आपण पुढच्या वर्षी छान एक वेबसाईट तयार करू आणि त्या थ्रू काम करायचा प्रयत्न करू. म्हणजे वेबसाईटमुळे अजून मोठा बल्कच्या ऑर्डर मिळतील, काम सो सुटसुटीत होईल आणि अजून थोडी लोकं ॲड करता येतील. तर घावणे पीठची पॅकिंग ही अशी असणार आहे, ही अर्धा किलो आणि इथे ही एक किलो. वडेपीठची पॅकिंग ही अशी आहे, अर्धा किलो आणि पाटी एक किलो. आणि कुळीत पीठची पॅकिंग अशी आहे, अर्धा किलो आणि पाटी एक किलो. आपला हा आईच्या नावाचा सुरेखा मसाला, हे एक किलोचे पाकिट आणि हे अर्धा किलोचे पॅकेट. जमेल तसं माल रेडी करतोय आणि ज्यांचे ज्यांचं पेमेंट डन झालंय त्यांना उद्या हे सगळं त्यांच्या घरपोच पोचेल. आणि सगळे ह्या भावाने आमच्या घरी जाऊन स्वतः पोटभर जेवून आमच्यासाठी एक एक भाकरी आणली नाग्याच्या घरून, त्याबद्दल धन्यवाद. आणि नाग्याच्या वडिलांनी बुर्जी म्हणून पाठवली, सो thank you काका.
मागे घे अजून यातली अर्धी भाकरी. जेवू केव्हा मंडळी? तर आमची सुरेखा मसाल्याची टीम छान आराम करते. तर वॅगनरचा पार टेम्पो करून टाकलाय आम्ही सगळ्यांनी, ह्यांनी नाही म्हणणार, आम्ही सगळ्यांनी. आणि आता आम्ही लहानपणीची आठवण म्हणून ही पेप्सी किती रुपयाची आहे? पाच रुपयाची. काय दिवस इले, आठाण्याक नको वय होती कोणाकी.
हम्म एक रुपया कोण नाही.
हो. सो आता पेप्सी खातो, आईचं माझ्या पासबुक इथे नागेशच्या घरी आहे ते घेतो आणि मग आई बाबांना भेटायला जातो. वरच्या वाडी दिले काय जरा वेगळाच सुख गावता, आपण शांत असता वाडी एकदम वांडरत.
आंबे.
तर पुढच्या स्लॉटची मिरची इथे येऊन थांबली तर आहे, पण आज काय कामाला कोण बसलेलं दिसत नाहीत. एक दोन तीन चार पाच सहा सात. बाकीचे कोण काय रे
गेलो.
सुकायला गेले आहेत.
गेलो.
ओके, मस्त आराम चालू आहे.
हो, काय करायचं?
ओला परतू कोणाक माणसा होई असली तर घेऊन जावा, फुकट होत ती बघा. परतूचा माहित नाही, फोडून नक्की ठेवते. काय तुका कळत नाही? ते पप्पांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलंय घर बांधायचं आणि ते वरती बघतायत ते पप्पा आहेत आमचे. आज काय तर पत्रे घालायचं काम चालू आहे वाटतं. खूप मेहनत करतात गरज नसताना. काय माहिती आता काय बोलायचं. आजी बरा, चला बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा आजीचा दर्शन. बिचारी दिवसेंदिवस बारीक होत चालली आहे, शांत असते हल्ली हल्ली, पहिल्यासारखी जास्त बडबड नाही करत, हसते.
हे डाग माग नाही का होत म्हणा की तर
मुंबईत गेले. हम्म
तरी गेलो बाकीच कामात.
हम्म बरी हो, चालेल. तर आमच्या आईचं काम जोरदार चालू आहे. बिचारी एक बाजू पप्पा सांभाळत आहेत, एक बाजू आई सांभाळते आणि एक बाजू मी सांभाळतोय. सो ह्या मिरच्या आता फक्त सुकत घातलेल्या होत्या, ह्या उद्या भाजायच्या आहेत. उद्याच्या दोन स्लॉटच्या मिरच्या आहेत ह्या. आणि आई आमची दमते बिचारी तरी करत असते. चल टायमावर गेले. ओके मंडळी, छान फ्रेश आंघोळ केली आहे आणि आता जरा बरं वाटतंय. म्हणजे सकाळी इल्यापासून आलं येत नव्हते, खोटा बोलण्यात काही अर्थ नाही, त्यामुळे खरंच सांगतोय. सकाळी जसा प्रवासातनं आलोय तोच थोडा वेळ दोन तास झोपलो वाटतं आणि त्यानंतर बाकी विधी आवरल्या आणि एक वडापाव खाऊन कामाला बसलो. ते तीन वाजता डायरेक्ट मी भुर्जी आणि भाकरी खाल्ली. आईने जेवण केलेलं, मच्छी वगैरे होती. पण हे जी तुम्ही दिलेली जबाबदारी आहे त्याच्यासमोर भूक ताण वगैरे असं काहीच नाही दिसत आहे. फक्त एवढंच कळतंय की मला ऑर्डर कंप्लीट करायची आहे. मी जे स्वप्न बघितलं आहे त्या स्वप्नाच्या पुढे धावतोय, सॉरी स्वप्नाच्या मागे धावतोय. पण एक दिवस मी त्याला तुमच्या साथीनेच
नक्की पकडेन. <clears throat> आता या धावण्याच्या शर्यतीत बऱ्याच जणांचा सिंहाचा खारीचा वाटा आहेच. सिंहाचा वाटा म्हणायचा तर आई बाप्पांचा सिंहाचा वाटा आहे. बाकी आम्ही सगळे खारीचे वाटे पार करतोय. सोबतच आजूबाजूची जेवढी मंडळी तेवढी सपोर्टिव्ह आहेत तुमच्यासारखी. म्हणजे आज आजचाच एक की अनुभव सांगतो तुम्हाला की मला ऑर्डर देऊन हाडली, प दहा दिवस झालेत पण त्यांचा मसाला गेला नाही. तर मी त्यांना म्हटलं की तुमचा मसाला ना दोन तीन दिवसात मी कुरिअर करेन. तर त्या मला काय बोलल्या की माझो मसालो रवान दे, त्याच्या पुढचे जे ऑर्डर आहेत, नवीन कस्टमर आहेत, आधी त्यांचो दे, आपल्याला नवीन कस्टमर पाहिजेत. म्हणजे लिटरली असं वाटलं की भाई सक्की बहीणच समोर बोलते ही आहे. तर <clears throat> जेवढ्या पण ताया मला मेसेज करतात मी सगळ्यांना ताई म्हणून आवाज देतो. त्याही माझ्याशी आदबीने दादा किंवा एक छोटा भाऊ समजूनच माझ्याशी बोलतात. काक्या पण असतात त्या मला मुलासारखं प्रेम देत आहेत. <clears throat> So मी फक्त मसालाच नाही विकत आहे, तर तुमच्या घरात घरात पोचतोय. जसं मी रोज रात्री नऊ वाजता तुमच्या घरात पोचायचो, आज मी त्या मसाल्याच्या थ्रू का होईना तुमच्या घरात असेन, माझा सुवास तुमच्या घरात दरवळेल अशी आशा बाळगतो. आणि <clears throat> नुकतीच सुरुवात आहे पण चांगला प्रतिसाद आहे. स्वामींची कृपा, तुमचे आशीर्वाद आहेत. बाकी आमच्या दादाला पण काही जण मेसेज करून विचारतात, अरे मसाला कसा ऑर्डर करायचा, तर त्याला त्याच्या कामातनंच वेळ नाही मिळत. त्यामुळे तुम्हाला काही विचारायचं असेल तर आपल्या चॅनलवर कमेंट करा, इंस्टाग्रामवर मेसेज करा. व्हॉट्सअपचा नंबर आहे double seven three eight double zero double two six zero, त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी बघितलं तर पप्पा आमची किती मेहनत करतात, सकाळी उठून ह्या सगळा करून परत ता आणि करून जातात. सो आता मगाशी जे दाखवलेलं ती वेळ. आमची आई माझ्यासाठी दूध घेऊन आली. हो थांबा दोन मिनिटं, दोन मिनिट रुको, दे लवकर दूध आता काय ते.
थांब जरा, दळी मला का नाही हो.
ही पहिली कमाई. शून्य शोधतायत. काही काय सांगशील, कसं वाटतंय की आपण गावी आलो कायमचे, माझा नोकरी सोडण्याचा निर्णय ते आत्तापर्यंतचा प्रवास काय सांगशील?
अं, व्यवस्थित झालं पण.
ओके, असं कधी वाटलेलं असं होऊ शकतं गावातल्या घरात राहून आपण इतक्या लोकांपर्यंत पोचून?
नाही. हो, पोचलो तेच म्हणतोय. सगळे व्यवसाय केले, कोंबडीचा करून बघितलं.
आणि <laughs>
सध्या तर मसाला चालू आहे, फॉर्मला आहे मसाला पण.
ओके, आणि हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या साथीमुळे.
पण होईल अजून. हम्म,
सो अशी साथ राहिली तर पुढच्या दोन वर्षात तर आपण नक्कीच एक छान मोठा फर्म उभा करू.
हम्म.
तेव्हा मग तुला असं मेहनत करायला लागणार नाही, तेव्हा आपल्याकडे माणसं असतील.
मेहनत केलीच पाहिजे माणसाने, मेहनत केली पाहिजे माझ्या मते.
असं आहे.
हम्म.
बरं, म्हणजे तुला मिरच्या सुकवायच्याच आहेत तर.
हा.
तर मंडळी आजची मजुरी मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ छोटा होईल मोठा होईल माहीत नाही. मुंबईला गेलो, बारक्याला भेटलो, बारक्याला म्हणजे राजवीरला भेटलो. त्याला इतक्यात दाखवणार नाही, बरेच जण बोलतात की नको दाखवू, सो मी त्यांचं ऐकतोय. श्वेताला भेटलो, श्वेताशी गप्पा मारल्या. जास्त वेळ तिला पण देता नाही आला, कारण तिथे जाऊन बसून पण मी डायरीच खोलून बसलेलो. मला असं वाईट वाटत होतं ॲक्च्युली की ह्या दोघांसमोर यांना भेटायला आलो आणि मी आपला मान खाली घालून डायरीत, सासूबाई पण अक्षरशः विचार करत बसली असेल की कसलं असलं जावं गावलो आमका.
पण काय करू, शेवटी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी मला पुढे घेऊन जाऊ शकते. राजीव आणि श्वेता तर काय आहेतच आणि हे जे काय चाललं आहे माझ्या कुटुंबासाठीच चालू आहे. तुमचे फक्त प्रेम, आशीर्वाद, ही सोबत अशीच कायम राहू द्या. पुन्हा एकदा तेच सांगेन. बाकी माझं स्वप्न नाही, हे तुमच्या सगळ्या सगळ्यांचं स्वप्न असलं पाहिजे की सुरा Surekha मसाले हा ब्रँड असा अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या भारतात, जगात गाजू द्या. त्यासाठी मॅनपॉवर लागेल, मग रोजगार निर्मिती होईल, गावातली लोकं गावात राहण्याचा प्रयत्न करतील. जे स्वप्न दोन तीन वर्षापूर्वी बोलत होतो की गावातली माणसं गावात राहून ते, त्यासाठी जे प्रयत्न आत्ता सुरू झालेत असं म्हणायला हरकत नाही. अद्याप मसाला ऑर्डर केला नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, double seven three eight double zero double two six zero. डिस्क्रिप्शनमध्ये हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. मी स्वतः हँडल करतो, मी स्वतः मेसेजला रिप्लाय करतो, मी स्वतः कॉलवर बोलतो. सो तुम्हाला मसाला व्यतिरिक्त घावणे पीठ, कुळीत पीठ, वडेपीठ जे काही आपल्याकडे आहे त्या संपूर्णाची मी तुम्हाला यादी पाठवेन. तुम्हाला ऑर्डर करायचं आहे, नाव, नंबर, ॲड्रेस टाईप करून पाठवायचं आहे, स्कॅनर पाठवेन, पेमेंट करायचं आहे आणि आठवडा दहा दिवसात तुमची वस्तू तुमच्या घरी पोहोचेल. बाकी आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आई बाप्पांचा पगार किती झालो, कसं झालो, या सगळ्या विचारात राहा नको.
कसला पगार पोरांकडनं पगार कसला?
जो काय पगार असं नाही म्हणणार, पण मी असं ठरवलेलं आहे की पहिली कमाई मी माझ्या आईच्या हातात देईन आणि मी तिच्यासाठी एक शब्द दिला आहे, तिला प्रॉमिस केला आहे. ते प्रॉमिस मी येत्या दोन अडीच महिन्यात नक्की पूर्ण करेन. मे बी पूर्ण झालंच तर मी तेव्हा तुम्हाला सांगेन की ते प्रॉमिस काय होतं. बाकी आतापुरता इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नाही असेल तर माझ्यासारखं काळं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.